चला आज बनवूया झणझणीत असा कोळंबी भात. त्यासाठी बघा अद्रक लसूण भरपूर घेतला आहे, चार पाच हिरव्या मिरच्या, पुदिना आणि कोथिंबीर वाटून घेऊया. त्याने इकडे आपण एक कोळंबी साफ करून घेतली, यात एक चम्मच मीठ टाकले आणि एक चम्मच आपण इथे हळद टाकली. तर याला व्यवस्थित हळद मीठ लावून घ्यायचं बघा आपल्याला दोन मिनटासाठी. हिरव्या वाटणातला कोळंबी भात ना खूप छान लागतो खायला आणि झटपट पण होतो, टेस्टी खूप लागतो. तर हे साईडला ठेवूया दहा पंधरा मिनटासाठी. आता इकडे एका टोपात आपण ना तेल दोन चम्मच आहे, त्यात तेजपत्ता टाकू. याच्यात मच्छी तळलेली मी, त्यामुळे हे असं तेल दिसतंय तुम्हाला, त्यातच बनवते. त्यानंतर दोन मोठे कांदे घेतलेत असे उभ्या स्लाइसमध्ये आपण कट करून घेऊया. कट करून घेतलेले तर ते आपण फ्राय करायचे. तर गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवूया आणि फास्ट गॅसवरच आपल्याला चार पाच मिनटं लागतील याला फ्राय व्हायला. कांदा एकदम व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचा आपल्याला. चार पाच मिनटं झाले बघा आणि कांदा बघा आपला व्यवस्थित असा फ्राय झाला आहे. हे बघा कांदा व्यवस्थित फ्राय झाला ना तर आपल्या कोळंबी भाताला चव पण छान लागते, त्यामुळं व्यवस्थित फ्राय करायचा आहे. त्यानंतर दोन असेच टमाटे घेतलेत स्लाइसमध्ये कट करून, छान लाल कलरचे टमाटे घेतलेत. टमाटे पण आपण एक दोन मिनटं परतून घेऊया. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण बनवलं आहे ना ते टाकायचं आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. दोन तीन मिनटं मसाला आपण छान परतून घेतलाय बघा. त्यानंतर आपण याच्यात एक चम्मच हळद टाकूया. आपलं घरगुती तिखट, हिरव्या मिरच्याचा पण वापर केलेला आहे आपण हिरव्या वाटणात, तर लाल तिखट थोडंसं आपण जपूनच टाकूया. थोडंसं झणझणीत बनवत आहे म्हणून मी लाल तिखट आपलं घरगुती तिखट टाकले एक चम्मच एवढं भरून. त्यानंतर एक पॅकेट बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेतला तरी काय हरकत नाही. आता मसाला एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा स्मेल येतो याचा बघा, घमघमाट छान सुटलाय. त्यानंतर आपण आपली कोळंबी मॅरिनेट करून घेतलेली टाकायची. कोळंबी जरा थोडीच होती तर आपल्याला भात पण तेवढंच बनवायचं, त्या हिशोबाने आपण कोळंबी घेतलेली आहे. कांदा टमाटर जास्त घेतले तर कसं ग्रेव्ही टाईप होतो ना, भात छान लागतो खायला.
एक दोन मिनटं कोळंबी पण आपण मसाल्यामध्ये परतून घेऊ. भरपूर अशी कोथिंबीर टाकली बघा, मिक्स करून घेऊया. एक मिनटं झालं व्यवस्थित परतून. त्यानंतर इथे एक एक ग्लास ना आपण बासमती तांदूळ घेतलेत. हे मोठालेवाले बासमती तांदूळ आहेत बघा, ते मी अर्ध्या तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवले होते. तर एक ग्लास आपण घेतले. तांदूळ भिजत ठेवले की एकदम भात मोकळा सळसळीत असा होतो. आता पाणी टाकूया. तर इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मी पहिले गरम पाणी करून ठेवलं होतं. तर हे सगळं आपण मिक्सरचं भांडं हे धुवून घेऊ, म्हणजे त्याला मसाला लागलेला आहे ना, ते सगळं व्यवस्थित आपण धुवून घ्यायचं आहे. एक ग्लास आपलं तांदूळ आहे तर दोन ग्लास आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि फास्ट गॅसवरनं आपल्याला याला छान उकळून द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं आणि मग स्लो गॅसवर ठेवायचं. उकळी आल्यानंतर लगेच स्लो करायचा, म्हणजे व्यवस्थित शिजले जातो आणि भात एकदम मोकळा असा छान तयार होतो आपला. गॅसची फ्लेम फास्ट ठेवली मी, दोन दोन ते तीन मिनिटासाठी आपण ठेवूया फास्ट, त्यानंतर मग स्लो करूया. तर बघा पाच मिनटं स पाच मिनटं लागले आपल्याला पूर्ण. आणि बघा भात आपला तयार झाला. मी गॅस बंद केला आहे. एकदम मोकळा आणि मस्त असा कोळंबी भात आपला झटपट असा तयार झाला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.